या सगळ्यांच्या मागे मंत्रालयात बसलेले भांगे नावाचे, सुमंत भांगे नावाचे सचिव आहेत. या सगळ्यांच्या मागे अजित पवार नावाचे अर्थमंत्री आहेत, ज्यांनी अनुसूचित जातीचा निधी मोठ्या प्रमाणात सिंचनासाठी वळवून घोटाळा केला होता. त्यांची सीबीआय चौकशी लागली होती आणि मग ती सीबीआय चौकशी थांबवण्यासाठी दीड दिवसासाठी ते उपमुख्यमंत्री झाले होते भाजपबरोबर. त्या सगळ्या केसेस परत घेऊन ते परत राष्ट्रवादीत आले होते. आणि अशाच पद्धतीची माणसं समाज कल्याण खात्याच्या वेगवेगळ्या विभागात आहे. आजही समाज कल्याण खात्याला मंत्री दर्जाचा कुणीही नाही. हे खातं मुख्यमंत्र्याकडे आहे आणि मुख्यमंत्र्यांनी गुलाबराव पाटलांना तात्पुरत्या स्वरूपात अधिवेशनाच्या काळात ते खातं पाहायची जबाबदारी दिली होती आणि त्यामुळे याचे तार मंत्रालयात आहे. महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने आपले सर्वांचे स्वागत. प्रामुख्याने दोन विषयासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. पहिला विषय आहे तो भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आमचे नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये एक अभिवादन बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जो आहे स्टेशन चौकात, तिथनं रात्री आठ वाजता सुरू होईल आणि रात्री बारा वाजता जे आहे ते अभिवादनासाठी भीमा कोरेगाव येथे जाणार आहे आणि तिथे सर्व बाईक रॅलीमध्ये असलेले अभिवादक हे तिथल्या पुतळ्याला अभिवादन करणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की बार्टी प्रशासनामध्ये गेले अनेक दिवस ज्या पद्धतीचं वातावरण आहे, जो काही भ्रष्टाचार होतोय, ज्या अनियमितता सुरू आहेत, त्याच्या विरोधात काल वंचित बहुजन युवा आघाडीने आंदोलन केलं. त्यामध्ये पुणे जिल्हा, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरचे पदाधिकारी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, त्याचबरोबर आमची कामगार आघाडी हे सगळे उपस्थित होते. बार्टी समोर गेली एकशे तीन दिवस संशोधक विद्यार्थी त्यांच्या रास्त मागणीसाठी उपोषण करत होते. एकशे तीन दिवस एखाद्या मागणीसाठी उपोषण केलं जाणं, तेही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर असलेल्या संस्थेमध्ये, ही अत्यंत लाजीरवाणी बाब होती. त्या विद्यार्थ्यांची खूप साधी मागणी होती की त्यांचा जेव्हा जाहिरात देऊन त्या विद्यार्थ्यांचे अर्ज मागवण्यात आले होते, ते अर्ज आल्यानंतर आठ महिन्यापर्यंत बार्टीने कुठलाही त्यावरती प्रक्रिया केली नाही किंवा त्यांना काही सूचित केलं नाही. आणि त्यानंतर आता त्या विद्यार्थ्यांना दहाव्या महिन्यात जो नवीन जी आर आला त्या जी आरच्या अनुषंगाने सांगतायत की आता निकष बदललेले आहेत. काल वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना या सर्व बाबीची जाणीव करून दिली की कुठलाही शासन निर्णय हा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येत नाही. त्या संदर्भातले सुप्रीम कोर्टाचे अनेक सायटेशन्स आहेत, त्याचबरोबर हायकोर्टाचे सुद्धा सायटेशन आहेत. आणि काल आम्ही त्यांना बाध्य केलं की एकशे तीन दिवस सुरू असलेलं हे उपोषण त्यांना मागे घ्यायला लावलं. महासंचालकांकडनं त्यांना लेखी स्वरूपात त्यांची निवड झाल्याचं पत्र दिलं आणि दोनशे सत्तावन्न कोटी रुपये जे त्यांना पाच वर्षासाठी साठी लागणार आहेत त्याचं अलोकेशन करावं अशी एक जी मागणी होती ती सुद्धा त्यांच्याकडनं मंजूर करून घेतली. दुसरं, या बार्टी, सारथी आणि महाज्योती या तीन संस्थांचं सुसूत्रीकरण करण्याच्या नावाखाली दोनशेचा कॅप लावण्यात आलेला आहे. म्हणजे संशोधनासाठी ज्या संस्था स्थापित झालेल्या आहेत त्या संस्थांमध्ये केवळ दोनशे विद्यार्थ्यांनी येऊन संशोधन करावं असा कॅप लावलेला आहे. आणि त्याच्या अनुषंगानेच जे विद्यार्थी संशोधनासाठी जातात, डॉक्टरेटसाठी जातात, त्यांना आधी त्यांची कपॅसिटी सिद्ध करावी लागते, पूर्वतयारीची परीक्षा द्यावी लागते आणि ती पास झाल्यानंतरच त्यांना पीएच डीसाठी जाता येते. असं असताना सुद्धा बार्टीने त्यांची सीईटी आयोजित केली होती. ती सीईटी सुद्धा काल आम्ही रद्द करून घेतली की तुम्ही मनमानी पद्धतीने युजीसीचे नियम डावलून असं काहीही करू शकत नाही आणि त्या अनुषंगाने सुद्धा कालचा एक निर्णय झालेला आहे. त्याच बार्टी समोर गेली सात दिवस एम फिलचे विद्यार्थी पीएच डी साठी पात्र ठरले पाहिजे या अनुषंगाने उपोषण सुरू होतं. त्यातल्या उपोषण करत्या दोन मुलीची एका आणि एका मुलाची तब्येत काल बिघडली आणि त्यांना ॲम्ब्युलन्सने घेऊन जाऊन हॉस्पिटलाइज करावं लागलं होतं. त्यांची मागणी सुद्धा तशा पद्धतीची होती की सत्तेचाळीस जे विद्यार्थी आहेत जे एम फिलसाठी आहेत त्या विद्यार्थ्यांनाच बार्टीने या डॉक्टरेटसाठी पात्र करावं आणि त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने एक पत्र देऊन हे विद्यार्थी पात्र आहेत असं पत्र दिलेलं असताना सुद्धा आणि नियामक मंडळाने या विद्यार्थ्यांची पात्रता त्यांची जे नियामक मंडळाची बैठक झाली होती त्यामध्ये सिद्ध झालेली असताना त्यांना सुद्धा ती संधी दिली जात नव्हती. आणि काल वंचित बहुजन आघाडीने तिथे आंदोलन केल्यामुळे महासंचालकांकडनं तो विषय सुद्धा आम्ही मंजूर करून घेतला आणि त्या विद्यार्थ्यांना कालच तशा पद्धतीचं एक पत्र देऊन त्यांची निवड झाल्याचं ठरवलेलं आहे. तिसरा विषय जो होता तो बार्टीच्याच प्रशिक्षणासंदर्भातला होता. पोलीस प्रशिक्षणासाठी इतर ठिकाणी ज्या सारथी आणि महाज्योती आहे तिथे सहा महिन्याचे प्रशिक्षणाचे शिबिर आहेत आणि बार्टी तीन महिन्याचे राबवते. ज्या मुली त्या प्रशिक्षणात होत्या त्या मुली काल आल्या होत्या आणि मग त्या प्रशिक्षणार्थींसाठी तीन महिन्याची मुदतवाढ दिल्या गेली पाहिजे त्याचं पत्र सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं काल काढून घेतलं. चौथा विषय जो होता तो होता बार्टीने शौर्य दिनासाठी साठ लाख रुपये समाज कल्याण खात्याकडनं आणलेत आणि त्या साठ लाख रुपयांमध्ये इथे येणाऱ्या अभिवादकांच्या जेवणाची व्यवस्था केली जाते असं त्यांनी सांगितलं होतं.
आंबेडकरी अनुयायाकडनं कुठेही आमच्या जेवण जेवणाची व्यवस्था करा अशी मागणी नव्हती आणि अशी मागणी नसताना सुद्धा त्यांनी साठ लाख रुपये समाज कल्याण विभागाकडनं आणले. त्यावर आंबेडकरी समूहातल्या अनेक लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं. महासंचालकांनी पहिलं पत्र काढलं की आम्ही ही जेवणाची कॉन्ट्रॅक्ट जो दिला होता तो रद्द केला. तो रद्द केल्याच्या तीन दिवसांनी पुन्हा महासंचालकांनी पत्र काढलं की ही जी निविदा काढली आहे जेवणाची, याला मी मुदतवाढ देतोय. काल आम्ही जेव्हा त्यांना याची जाणीव करून दिली की बार्टीची निर्मिती ही प्रशिक्षण देणे आणि संशोधनासाठी झाली आहे, त्यांच्या उद्देशिका ज्या आहेत त्या आम्ही प्रकाशित करून तीन बाय पाचचं एक फ्लेक्स बन-, बनवून त्यांच्याकडे घेऊन गेलो, ते त्यांच्या दर्शनी भागात लावलं आणि त्यांना जाणीव करून दिली की तुम्हाला काय काय करता येतं, तुम्हाला जेवणासाठीची तुमची निर्मिती केली नाही किंवा तुम्ही I R S असताना तुम्ही अशा पद्धतीची कामं करू शकत नाही. ह्या ज्या काही अनियमितता झाल्या आहेत की पैसे समाज कल्याणचे बोलवायचे, ते जेवणावर खर्च करायचे, जेवण द्यायचं असेल त्यांना पालकमंत्र्याचा आदेश आहे असं ते सांगत होते, म्हणून आम्ही असं त्यांना म्हटलं की पालकमंत्र्यांकडे पूर्ण जिल्ह्याचा फंड असतो, डीपीडीसी नावाचं सेक्शन असतं, ते सहजपणे यासाठीची व्यवस्था करू शकतात. मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या विकासासाठी किंवा ज्या समूहासाठी बार्टीची निर्मिती आहे त्यासाठी अशा पद्धतीचा खर्च केला जाणं हे काही योग्य नाही. आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडनं काल तो कॉन्ट्रॅक्ट रद्द करून घेतला आणि सोबत ज्या विद्वान अधिकाऱ्याच्या डोक्यातनं ही कल्पना आली त्याच्यावरती कार्यवाही करावी अशी आम्ही काल मागणी केली आहे. कारण दरवेळी कार्यकर्त्यांनी जाऊन अशा पद्धतीच्या ज्या काही निर्णय घेतले जातात त्याला विरोध करायचा आणि मग ते रद्द केल्याच्या नावावरती परत नवीन काहीतरी करायचं, असं सगळं सुरू होतं. सोबतच त्यांनी आता बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने असलेल्या या संस्थेच्या नावानेच एक नवा फिल्म फेस्टिवल घेण्याचा जाहीर केलेला आहे. गार्गी देशपांडे नावाच्या कुलकर्णी सॉरी गार्गी कुलकर्णी नावाच्या एका अभिनेत्रीला त्यांनी या फेस्टिवलचं प्रमुख केलं आहे. अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती आहेत आणि या एकोणसाठ जातीमध्ये मोठ्या प्रमाणात कलावंत आहेत. गार्गी कुलकर्णी यांचा या वंचित समूहाशी किंवा त्यांच्या प्रश्नांशी, त्यांच्या वेदनेशी काहीही संबंध नसताना त्यांना आठ लाख रुपये अदा करण्याचं ठरवण्यात आलं होतं. आणि मग काल आम्ही ऑब्जेक्शन घेऊन महासंचालकांना विचारलं की तुम्हाला एकोणसाठ जातीमध्ये एकही लायक कलावंत किंवा आमची वेदना मांडणारा, समजून घेणारा कोणीच सापडला नाही का? तो निर्णय सुद्धा काल रद्द करून घेतलेला आहे. अशा सहा निर्णयांच्या संदर्भातली काल दुपारी दोन ते रात्री दहा असं सलग आम्ही बसून होतो. एक एक विषय त्यांच्या पुढे कागदपत्र घेऊन बसून तो सोडवण्यात आला.
या आंदोलनासाठी जाताना आम्ही वंचित बहुजन युवा आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने एक रीतसर पत्र दिलं होतं आणि त्यांच्या बैठकीसाठी शिष्टमंडळाची वेळ मागितली होती. अडीच वाजता आम्हाला वेळ दिली होती आणि अडीच वाजता जात असताना बाहेर पोलिसांनी बॅरिकेटिंग केलं आणि पोलिसांनी सांगितलं तुम्हाला जाता येणार नाही. सुरक्षा रक्षकांनी गेट बंद केलं. मग कार्यकर्त्यांनी आपल्या ताकदीच्या बळावरती ते गेट उघडलं, आत गेले. बार्टी ही बाबासाहेबांच्या नावावरची संस्था आहे. बार्टीमध्ये असं काय चालतंय की जे थांबवण्यासाठी पोलिसांची गरज पडते, सुरक्षा रक्षकांची गरज पडते? सामाजिक समता स्थापित करण्यासाठी एखादी संस्था उभी होत असेल आणि त्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना जाण्यापूर्वी पोलीस झडती घेत असतील, पोलीस थांबवत असतील, तर काल बार्टीच्या महासंचालकांना आम्ही ती पण मागणी केली की ज्या पोलिसांनी हा प्रकार केला आहे त्यांच्यावरती कार्यवाहीसाठी आयुक्तांना पत्र दिलं गेलं पाहिजे. जे सुरक्षा रक्षक तिथे नेमलेले आहेत त्यांची तातडीने बदली केली पाहिजे. इथे येणारे विद्यार्थी महाराष्ट्रभरातनं येतात, तिथे येणारे कार्यकर्ते हे महाराष्ट्रातनं येतात आणि त्यांना जर एवढी भीती वाटत असेल तर आम्ही त्यांना असंही सुचवलं की तुम्ही चिलखत घालून कार्यालयात येत जा, एक रणगाडं तुम्ही तुमच्या कार्यालयाच्या बाहेर ठेवा, म्हणजे मग तुमच्या जीवाला भीती असणार नाही. कारण जर महासंचालकांना पोलिसांच्या बंदोबस्तात राहत राहावं लागत असेल तर मग एकतर येणारे कार्यकर्ते दहशतवादी असतील किंवा मग त्यांच्यावरती अशा काही कलमा असतील, गुन्हे दाखल असतील की जे पाहता महासंचालक आणि तिथल्या कर्मचाऱ्याच्या जीवाला धोका आहे. एकूणच तिथचं वातावरण पाहता आम्ही आता असं लक्षात आलेलं आहे की बार्टीच्या नावावर एकवीस हजार कोटी रुपये दरवर्षीचं त्यांचं बजेटरी अलोकेशन असतं आणि या बजेटरी अलोकेशनमध्ये तिथे इंदिरा अस्वार नावाच्या निबंधक आहेत. या इंदिरा अस्वार नावाच्या निबंधक महिलेच्या विरोधात भाजपचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, वेगवेगळ्या पक्षाचे आमदार आणि दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पत्र आहे की यांना तातडीने तिथून काढा. त्यांच्या विरोधातल्या अनेक अनियमिततांच्या संदर्भातल्या चौकशा सुरू आहेत, त्यांची विभागीय चौकशी लागलेली आहे आणि मुख्यमंत्र्याचं पत्र सुद्धा त्यांना प्राप्त झालंय की यांना तातडीने हटवा, परंतु त्या अधिकाऱ्याला विभागीय चौकशी सुरू असताना त्या पदावरनं काढलेलं नाही. त्यांची आस्थापना ही मूळ आस्थापना नाही, त्या प्रतिनियुक्तीवर आलेल्या आहेत. त्यांच्या विरोधातले अनेक पुरावे हे समोर आल्यामुळे त्यांच्या विभागीय चौकशीचा आदेश जो आहे तो झालेला आहे आणि तरी सुद्धा त्या महिला अधिकाऱ्याची बदली झालेली नाही.
मग महाराष्ट्रात असं काय आहे की जिथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्या खात्याचे प्रमुख, भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांची सगळ्यांची रेकॉर्डवरची पत्र असताना बार्टीमधून एका महिला अधिकाऱ्याला काढलं जात नाही. दुसरं, ब्रिक्स नावाची जी कंपनी आहे तिथला सत्तर ऐंशी टक्के स्टाफ जो आहे तो स्टाफ या ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा आहे आणि ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी हसन मुश्रीफ यांच्या जावयाची आहे. मागे त्यांच्यावर छापे पडले होते, त्यांना ब्लॅकलिस्टेड केला गेलेला आहे. त्यांचा करारनामा जो होता मनुष्यबळ पुरवण्याचा तो संपलेला आहे आणि तरी सुद्धा त्यांचं काम सुरू आहे. अधिकारी कर्मचारी काढलेले नाहीत. बार्टी हे सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून आता जे काही पाहिलं जातंय आणि त्याचा योजनांचा लाभ घेऊन तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार जो केला जातोय त्याचे खरे गुन्हेगार हे मंत्रालयात बसलेले आहेत याची जाणीव वंचित बहुजन युवक आघाडीला झालेली आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना आम्ही आता असे आदेश दिले आहेत की आता बार्टीची झडती घ्यायची आहे आणि ते जे काही बार्टीच्या नावावर योजनांच्या नावाखाली मलिदा खाण्याचा जो प्रकार सुरू आहे तो थांबला पाहिजे. ज्या उद्देशाने बार्टीची स्थापना झालेली आहे तो उद्देश सफल झाला पाहिजे, या अनुषंगाने त्यांनी काम करावं आणि ते करणार नसतील तर वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते अधिकाऱ्यांना ठोकून वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाहीत, हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.